लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत तळेगाव शामजीपंत येथे राहणारे संजयदादा यावले आहेत. त्यांना समर्थ लहानुजी बाबांचे त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे आलेले प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जे काही अनुभव आहे ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते सांगणार आहेत. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मी संजय देवीदास यावले, राहणार पारडी, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा हे माझं मूळ गाव आहे.
हो, मूळ गाव आणि आता सर्व्हिस निमित्त तुम्ही तळेगाव शामजी.
हो, नोकरीच्या निमित्तानं माझी जी पत्नी आहे भारती यावले, ही तळेगावच्या शाळेमध्ये शिक्षिका असल्याने आम्ही सात आठ वर्ष इथेच राहिलो आणि नंतर या हा परिसर जो आहे हा परिसर राष्ट्रसंतांच्या आणि लहानुजी महाराजांच्या स्पर्शानं पदस्पर पावन झालेला आहे.
हो, बरोबर. पदस्पर्शाने पावन झालेला आहे. बरोबर,
त्यामुळं आमचं मन या गावामध्ये रमलं आणि आम्ही इथे स्थायिक झालो.
स्थायी झालेले. अच्छा, तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग कसा गवसला किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या मार्गाने आपण पथक्रमण केलं पाहिजे बा, मार्गक्रमण केलं पाहिजे त्यांचा विचाराचा वसा घेऊन, हे कसं का बा तुम्हाला प्रेरणा मिळाली हे सांगा.
हा जो वारसा आम्हाला लाभला म्हणजे पर्यायानं मला, माझ्या परिवाराला, तर हा वारसा लाभण्याचं कारण म्हणजे आमची आई चंद्रकला बाई देवीदासराव यावले.
हम्म. बर.
आमच्या आईचे जे म्हणजे आतोई आहे भालतडक, हे टाकरखेडचे, आणि आमच्या आईचं जे मूळ गाव, माझं आईचं माहेर वाठोडा खोंडे, तर वाठोडा खोंडेला आई शिकत असताना ती उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्या टाकरखेडला आत्याकडे जायची आणि तिथे तिचं बरंचसं उन्हाळ्यामध्ये बालपणाचे बरेचसे दिवस तिचे टाकरखेडला गेले.
हम्म. हो, असं का? हम्म. बर. हो. बर. हम्म. हम्म.
आणि ती टाकरखेडला असताना लहानुजी बाबांच्या सहवासात ती आली आणि लहानुजी बाबांच्या सहवासानं ती प्रेरित झाल्यामुळं तिचा जो आध्यात्मिक संस्कार आहे, तिचं तिने दिलेला जो वा वसा वारसा आम्हाला लाभला आणि न कळत हा वारसा नंतरच्या पिढीत माझ्यापर्यंत आणि समोरही आता माझे जे मुलं आहेत, माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, यांनाही लहानुजी महाराजांच्या आध्यात्मिक प्रेमाची ओढ लागलेली आहे.
हो. हम्म. हो. हो.
बाबांच्या आयुष्याबद्दल किंवा त्यांच्या जीवनाबद्दल सांगायचं झालं तर आमच्या आईनं असे अनेक चमत्कार आम्हाला सांगितलेले आहे.
हो. बरोबर.
माझ्या आईच्या जीवनामध्ये माझ्या आईने मला सांगितलेला सगळ्यात मोठा चमत्कार, मी त्याला चमत्कार समजत नाही, पण तो लहानुजी बाबांच्या अनुभव साक्षात्कारच मी त्याला मानतो.
हो. अनुभव साक्षात्कार आहे. हो हो.
तर त्याच्यामध्ये आईनी मला हे सांगितलं की आम्ही लहानपणी लहानुजी महाराजांच्या आंघोळीच्या वेळेस आम्ही तिथं राहायचो. लहानुजी बाबांच्या अंगा खांद्यावर मांडीवर मी बसायची, त्यानंतर बाबांची आंघोळ करून द्यायची.
हो. हो.
तर बाबा असे दूर लोटायचे कधी कधी, कधी कधी जवळ घ्यायचे.
बरं.
आणि प्रत्यक्ष जेव्हा बाबांचं म्हणजे अंतिम संस्कार झाला त्या घटनेची माझी आई प्रत्यक्ष साक्षीदार आहे.
हो. साक्षीदार. बरं.
माझ्या आई माझी आई लहान असताना त्या अंतिम संस्काराच्या वेळेस अगदी समोर होती आणि समोर राहून तिनं तो प्रसंग मला जेव्हा सांगितला तर आम्हाला तो प्रसंग ऐकवत असताना आईंनी आईंच्या डोळ्यातून प्रत्यक्ष अश्रुधारा वाहायच्या.
हं. अच्छा. हं. हो, गहिवरून.
तिची प्रचंड अशी श्रद्धा लहानुजी बाबांवर होती.
हं.
कधीकधी मी गमतीनं तिला म्हणायचो की आई, तुझी इत खरंच इतकी श्रद्धा बाबांवर आहे तर तू बाबांच्या या सानिध्यात राहून तू असं काय मिळवलं?
हं. हं. हो.
तर माझ्या आईने आम्हाला मला हे सांगितलं त्यावेळेस की संजय, लहानुजी बाबांचा प्रत्यक्ष चमत्कार तुला जेव्हा दिसेल तेव्हाच तू यावर विश्वास ठेवशील.
हं. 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 हं.
आणि गमतीचा भाग नाही, मला सांगायला या ठिकाणी आवडेल सर्व लहानू भक्तांना, लहानू परिवारातील सर्व व्यक्तींना, माझे एक मित्र आहे संजयजी भुजाडे, या ठिकाणी जिथे मी राहतो त्या गावचे ते सरपंचही होते आणि मी त्या ग्रामपंचायतला ग्रामसेवक असताना
हो. हो. हं.
संजय भुजाडेंना तोंडाचा कॅन्सर झालेला होता.
बरं.
आणि हा कॅन्सर झालेला असताना आणि तो माझा खूप जिव्हाळ्याचा आणि जुना मित्र असल्यामुळे आणि पर्यायानं नंतर नोकरीच्या काळात तो मला सरपंच मिळाला.
बरं.
यापेक्षा दुसरं भाग्य नव्हतं चांगलं आमच्या मैत्रीचा धागा घट्ट होण्याचं.
हो.
तर त्याच्यामध्ये जेव्हा त्याला डॉक्टरांनी निदान केलं, मी जेव्हा त्याच्यासोबत कॅन्सर हॉस्पिटलला गेलो तर मला धक्का बसला.
हं. हं.
परंतु हा प्रसंग जेव्हा माझ्या आईला माहीत झाला तर माझ्या आईने सांगितलं की संजय, तू काळजी करू नको. आणि माझ्या आईंनी मला सांगितलं की माझंही नाव संजय आणि माझ्या मित्राचंसुद्धा नाव संजय.
हो.
माझ्या आईने सांगितलं का याला तू अभिषेकाच्या वेळेस पहाटे एक दिवस लहानुजी बाबांच्या दरबारात घेऊन जा.
हं.
आईनं सांगितल्यानुसार मी त्या संजूभाऊ भुजाडेंना पहाटे इथून तळेगाववरून तिकडे टाकरखेडसाठी निघालो आणि टाकरखेडला गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अभिषेक आरती केली.
हो. हो. हो.
आरती केल्यानंतर तिथचे जे पुजारी आहे नितीनजी भालतळक, तर नितीनजींच्या कानावर हा प्रसंग टाकला आणि मी त्यांना सांगितलं की आईंनी आम्हाला या ठिकाणी दर्शनाला पाठवलं आहे.
हो. हो.
तर आई मला नितीनजी मला म्हणाले की आ त्यांनी पाठवलं आहे तर काही हरकत नाही, तुम्ही काही काळजी करू नका, लहानुजी बाबा हे सर्व दुःख निवारेल.
हं. हं.
तर आम्ही जे लहानुजी महाराजांचं मूळ निवासस्थान आहे मंदिराच्या मागचं कुटीमध्ये, तर त्या कुटीमध्ये आम्ही दोघांनी प्रवेश केला.
कुटी. हो. बरं. हं.
नितीनजींनी आम्हाला बटव्यातला महाराजांच्या तंबाखू दिला आणि तो चिमूटभर तंबाखू संजयजी भुजाडे यांच्या हातावर दिल्यानंतर त्यांना तो त्यांनी सेवन करायला सांगितला नितीनजींनी.
हो.
तर संजयजी भुजाडे माझ्याकडे पाहत मला म्हणाले की मला ऑलरेडी मला कॅन्सरचं निदान आहे आणि मी हे तंबाखू कसा काय सेवन करू?
हं. हं.
तर मी त्यांना फक्त इशारा केला, नाहीतरी तुम्हाला हे निदान झालेलंच आहे.
हं. हो.
आणि आम्हाला आईनं सांगितलं, नितीनजी पण हेच सांगत आहे की तुम्ही हे हा प्रसाद म्हणून घ्या.
हो.
तर त्यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता तो तंबाखूचा तंबाखू सेवन केला महाराजांचा प्रसाद म्हणून.
सेवन केलं. हं.
आणि प्रसाद म्हणून सेवन केल्यानंतर त्यांना एकदम काय वाटलं मला माहिती नाही, परंतु जेव्हा आम्ही बाहेर निघालो मंदिरातून आणि घरी आलो तर तिथून हळूहळू हळूहळू म्हणजे त्यांचे जे रिपोर्ट्स होते ते हळूहळू हळूहळू निरंक निघत गेले आणि नॉर्मल येत गेले.
हं. हो, नॉर्मल.
आणि त्याच्यामध्ये काय झालं की मला सांगताना अतिशय आनंद वाटतो, मला हे कथन करताना अतिशय माझं मन भरून येते की संत कृपा झाली इमारत फळा आली असं जे आपण म्हणतो साहित्यामध्ये, तर मला असं वाटते की संत वचन हे खाली जात नाही.
हो. हो. हो.
आणि त्यातही लहानुजी बाबांचा तो प्रसाद
हो.
संजयजी भुजाडे यांनी ज्या मन शुद्ध अंतःकरणानं तो सेवन केला तर त्याचा परिणाम गुरुदेव भक्तांना आज असा झालेला आहे की संजयजी भुजाडे हे पूर्ण शंभर टक्के बरे झाले आहे, ते आज हयात आहे.
हो. हं. बरे झाले. हो.
ते माझ्यासोबत बरेचदा टाकरखेडला येतात, सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होतात.
अच्छा.
आज त्यांच्या त्यांना दोन मुली आहे, पत्नी आहेत, भाऊ आहेत, मोठा त्यांचा भुजाडे परिवार आहे.
हं. हो.
परंतु हा प्रसंग मी आजपर्यंत कुठेही कथन केला नाही, कुणालाही सांगितला नाही.
केलेला आहे.
आज पहिल्यांदा मी गुरुदेव भक्तांच्या समोर, लहानू भक्तांच्या समोर हा ठेवतो आहे.
हो, हो.
हे सांगताना मला आनंद होतो की तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास हा जर लहानुजी बाबांच्या प्रती शुद्ध अंतःकरणानं जर तुम्ही निर्मळ मनानं जर तुम्ही महाराजांवर कुठलंही तुमच्यावर आलेलं संकट सांगून देत असाल, त्यांच्या चरणी तुम्ही या संकटाचं संकटाची वाच्यता करत असाल, महाराजांना सांगत असाल, तर माझा हा दावा आहे, माझा हा ठाम विश्वास आहे की लहानुजी महाराज आपल्या आलेल्या भक्तांवरचं हे संकट दूर केल्याशिवाय राहत नाही.
दूर केल्याशिवाय राहत नाही. बरोबर.
हा सगळ्यात मोठा प्रसंग माझ्या आयुष्यातला मी मानतो, अनुभवलेला आहे.
अनुभवलेला आहे.
आणि आमच्या आईनं आम्हाला सांगितलं होतं की महाराज नेहमी म्हणायचे की लहान्या लहान्या
हं. हो.
बह्याड झाला का, भैताळ आहे का,
हं. हं.
असं जे लहानुजी महाराजांच्या तोंडून शब्द निघत होते तर ते आमची आई सांगत होती.
हो.
मला ते भाग्य लहानुजी महाराजांना प्रत्यक्ष लाभलं नाही, परंतु मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की अशा माऊलीच्या पोटी माझा जन्म झाला आणि आईनं दिलेले जे संस्कार आहे ते संस्कार अशा पद्धतीनं जोपासण्याचा, ते वाढवण्याचा आणि जिथे जिथे आम्ही जातो त्या त्या ठिकाणी.
हो. हो.